आता आपण एक गणित बघूया. तर आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गणित बघतोय. तर आज आपण नफा नफा तोटा या विषयावरचे गणित बघणार आहे. तर गणित काय ते बघूया. चार वस्तूंच्या विक्रीमुळे पाच वस्तूंच्या खरेदी किमती एवढी किंमत मिळते. म्हणजेच काय, तर चार वस्तूंची विक्री केली तर किती होणार, पाच वस्तूंच्या खरेदी एवढी किमती किंमत मिळणार. तर या व्यवहारात शेकडा नफा किती झाला, तर काय त्यांनी सांगितले नफा झालाय, पण नफा किती झालाय तर शेकडा नफा झालाय आणि शेकडा नफा आपल्याला विचारलाय. तर पहिल्यांदा नफा काढून घ्यायला लागेल आणि त्याच्यावरून आपल्याला शेकडा नफा काढावा लागेल. आता बघा, समजा आता मी काय केलं, चार वस्तूंच्या विक्रीमुळे पाच वस्तूंच्या खरेदी किमती एवढी किंमत मिळते. मग मी काय केलं, पाच वस्तूंची खरेदी किंमत पाचशे मानली. पाचशे का, तर मला पाच वस्तूंची खरेदी किंमत किती, पाचशे. तर मी भागी भागिले जर पाच जर केलं तर मला काय मिळणार आहे, एका वस्तूची खरेदी किंमत मिळणार आहे. म्हणजेच किती, पाच वस्तूंची खरेदी किंमत बरोबर पाचशे रुपये. पुढे काय म्हणजे एका वस्तूची खरेदी किंमत अशा किती, पाच वस्तूला जर पाचशे तर एका वस्तूला किती, तर पाचशे भागिले पाच म्हणजे किती, शंभर रुपये. म्हणजे काय, एका वस्तूला शंभर रुपये आपल्याला लागणार आहे. आता बघा पुढची काय त्यांच्यावर, तर चार वस्तूंच्या विक्रीमुळे म्हणजेच काय, पाच वस्तूंची खरेदी किंमत एवढी ही केवढी, चार वस्तूंच्या विक्री एवढी, म्हणजेच काय तर शंभर रुपये ही किंमत झाली एका वस्तूची खरेदी किंमत. आता काय, चार वस्तूंची विक्री किंमत म्हणजेच किती, पाचशे. मग एका वस्तूची मी कशी काढणार, तर पाचशे भागिले चार म्हणजे किती, एकशे पंचवीस रुपये ही माझी चार वस्तूची नाही तर मला एका वस्तूची मिळणार. काय मिळणार, एका वस्तूची विक्री किंमत. आणि चार वस्तूंची विक्री किंमत म्हणजेच किती येणार, पाचशे येणार. मग एका वस्तूची विक्री किंमत आली पाचशे भागिले चार म्हणजे एकशे पंचवीस, एकशे पंचवीस रुपये ही झाली माझी एका वस्तूची विक्री किंमत. आता नफा म्हणजेच काय, नफा म्हणजे काय, तर विक्री किंमत वजा खरेदी किंमत. विक्री म्हणजे काय, विक्री किंमत, आणि खकी म्हणजे काय, खरेदी किंमत. तर विक्री किंमत वजा खरेदी किंमत म्हणजेच काय, मला जो होणारा नफा आहे तो किती असणार आहे, विक्री वजा खरेदी किंमत. तर विक्री किंमत किती आहे माझी, तर एकशे पंचवीस रुपये आणि नफा झालाय त्यामुळे विक्री किंमत काय असणार आहे, जास्त असणार आहे. जेव्हा तुम्हाला विक्री किंमत कमी असते आणि खरेदी किंमत जास्त असते तेव्हा काय होतो, तोटा. पण यांनी काय सांगितले, नफा झालाय. नफा झालाय म्हणजेच काय, माझी विक्री किंमत जास्त आहे, ती किती आहे, एकशे पंचवीस. तर एकशे पंचवीस वजा शंभर म्हणजे नफा किती झालाय, पंचवीस रुपये. शंभर रुपयाला मला किती रुपये मिळाले, एकशे पंचवीस, म्हणजे मला नफा झालाय पंचवीस रुपये. पण हा काय झाला, नफा झाला. आपल्याला काय विचारले त्यांनी, शेकडा नफा. शेकडा नफा कसा काढणार, तर शेकडा नफाचं सूत्र आहे शेकडा नफा बरोबर नफा छेद खरेदी किंमत गुणिले शंभर. तर नफा होऊ दे, नफा असू दे किंवा तोटा असू दे, कायम खरेदी किंमत बरोबरच तुम्हाला त्याचं कंपॅरिझन करावं लागतं किंवा त्याची तुलना कशाबरोबर करायची, खरेदी किंमत एवढी, म्हणजे तुम्हाला काय मिळतो, शेकडा नफा किंवा शेकडा तोटा. आता नफा किती, पंचवीस रुपये. किती खरेदी किंमत आहे, तर खरेदी किंमत आहे शंभर रुपये. शंभर रुपयाच्या खरेदीवर मला पंचवीस रुपये नफा झाला. तर शंभरला किती, शंभरला किती म्हणजे काय, गुणिले शंभर, हाच काय झाला शेकडा नफा. तर पंचवीस भागिले शंभर गुणिले शंभर, तर शंभरला शंभर मी कॅन्सल करतो. शंभर ला शंभर गेले, असा भागाकार असतो, त्यामुळे मी डायरेक्ट घालवू शकतो. मग शंभरला शंभर गेले तर राहिले किती? पंचवीस. म्हणजेच काय, शेकडा नफा किती झाला? तर पंचवीस टक्के मला हा शेकडा नफा झालाय. तर इथं आपला जो नफा तोटा होता तो गणित संपलाय. तर तुम्ही जर दुसरे जर व्हिडिओ बघितले नसतील तर तुम्ही त्या आय बटनवर क्लिक करून बघू शकता. तर आपलं उत्तर आले पंचवीस टक्के.